नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
मित्रांनो, मागेल त्याला सोलार या योजनेअंतर्गत अर्ज करत असताना, फॉर्म भरत असताना आपल्याला काही कागदपत्र आपल्याकडं असणं गरजेचं आहे आणि त्या कागदपत्रांची जमवाजमव करून ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, विनाकारण अपुरी कागदपत्र घेऊन या ठिकाणी अर्ज जर केला तर तो अर्ज रिजेक्ट होतो आणि काही कारणास्तव किंवा काही जणांच्या त्रुटीमध्ये येतात, काही जणांचे डायरेक्टली बाद होतात. त्याच्यामुळे आपला जो काही कोटा आहे तर हा सुद्धा याच्यावरती सुद्धा परिणाम होतो, हा सुद्धा व्यर्थ जातो आणि आपल्यालाही या योजनेचा लाभ मिळत नाही. तर मित्रांनो, अपुऱ्या कागदपत्रासह अर्ज करण्यापेक्षा आपण ही कागदपत्र जमा करा आणि त्या कागदपत्रासंदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत की कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला पाहिजेत आणि कसे पाहिजेत. तर मित्रांनो, यामध्ये जे काही आहे तर मागेल त्याला सोलार योजनेसाठी या कागदपत्रांची अत्यंत आवश्यकता किंवा हे कागदपत्र आपण ज्याला मेंडेटरी बोलतो तर ते आहेत. तर मित्रांनो, यामध्ये पहिलं डॉक्युमेंट येतं ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड जे काही आहे तर ते शक्यतो आपलं जे काही आधार कार्ड आहे तर ते ऑनलाईन डाउनलोड करून घ्या, त्याला व्हेरीफाय करा आणि मग तेच जे काही आधार कार्ड आहे त्याचे प्रिंट काढून त्याला स्कॅन करून अपलोड करा, जेणेकरून आपलं जे काही पत्ता वगैरे सगळं जे काही माहिती असणार आहे तर ते याच्यावरती येणार आहे. तर नंतर दुसरं डॉक्युमेंट आहे बँकेचं पासबुक. बँकेचं पासबुक जे काही असणार आहे तर ते व्यवस्थित क्लिअर दिसेल अशा पद्धतीचं अपलोड त्या ठिकाणी करायचं आहे. SBI कोणतीही बँक असू द्या, त्या बँकेचं पासबुक व्यवस्थित स्कॅन करा, त्याला अपलोड करा. त्यानंतर येतो आपला सातबारा. सातबारा जो काही आहे तर तो सातबारा डायरेक्टली डाउनलोड झालेला असेल तर तीच PDF त्यामध्ये अपलोड करून द्या, जेणेकरून ती क्लिअर येईल. त्यानंतर आपला पासपोर्ट साईज फोटो हाही व्यवस्थित स्कॅन करा, त्यानंतर तोही अपलोड करा. जर विहिरीचं सामायिक क्षेत्र असेल तर 200 रुपयाच्या बॉन्डवरती शपथपत्र. त्यानंतर आपला प्रवर्ग जर मागास वर्गात येत असेल, OBC, SC, ST जे काही येत असेल तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट. या व्यतिरिक्त जर 3 HP pump या पंपासाठी अर्ज आपण करत असाल तर त्यामध्ये परत आपलं जर गाव डार्क वॉटर शेडमध्ये येत असेल तर आपल्या डार्क वॉटर शेडची NOC या ठिकाणी लागणार आहे. तर या सगळ्या कागदपत्रांची आपल्याला जमवाजमव करून घ्यायची आहे. आता यामध्ये जर आपण बघायला गेलो तर आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक, पासपोर्ट साईज फोटो किंवा जे काही अदर डॉक्युमेंट्स आहेत किंवा हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर हे सगळे आपल्याला माहिती आहेत, आपल्याकडे अवेलेबल आहेत. परंतु यामध्ये जो काही आपल्याला कॉमन डॉक्युमेंट आहे जो की जवळपास सगळ्यांना लागणार आहे तर तो 200 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरील शपथपत्र. तर हे शपथपत्र आपल्याला नेमकं कशा पद्धतीचं टाईप करायचं आहे, कशा पद्धतीचा मायना याच्यामध्ये असायला पाहिजे, काय मजकूर यामध्ये असायला पाहिजे, तर या संदर्भात आपण यामध्ये आता जाणून घेऊयात. मित्रांनो, सातबाऱ्याला नावावरती सातबारा आपल्या नावावरती असतो, मात्र त्या सातबाऱ्यावरती असणारी जी काही विहीर किंवा बोरवेल आहे याची नोंद त्या ठिकाणी सामायिक विहीर किंवा सामायिक बोरवेल अशी जर असेल तर अर्ज करण्यासाठी या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना असेल किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम योजना असेल तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला 200 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती NOC द्यावी लागते, एक सहमतीपत्र त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं. मित्रांनो, या कागदपत्राबद्दल आपण आता माहिती घेतली जे काही वरती बघितले आपण, परंतु बरेच जण हे सहमतीपत्र जो काही बॉन्ड पेपर आहे तर तो कसा बनवायचा, याचा नमुना कसा असतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे सहमतीपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. आपला जो बॉन्ड घ्यायचा आहे त्या बॉन्डवरती कुठल्या कारणासाठी आपण हा बॉन्ड घेतला आहे त्याच्यात आपल्याला कारण द्यायचं आहे. सहमतीपत्र म्हणून त्याच्यामध्ये एक बॉन्ड घेणाऱ्याचं नाव, त्या ठिकाणी त्याची सही याच्यावरती आपण खाली पाहू शकता. यामध्ये दिनांक लिहायचा आहे, ज्या तारखेला आपण हे सहमतीपत्र करतोय त्यात <clears throat> ते याच्याच पहिलं असणारं आहे सहमतीपत्र लिहून घेणार, ज्याचा अर्ज ज्या नावावरती आपल्याला करायचा आहे त्याचं नाव तिथे येणार आहे, त्याचं वय, त्याचा धंदा जो काय असेल तो शेती वगैरे जे काय असेल ते टाकायचं. त्यानंतर त्याचा गावाचा पत्ता संपूर्ण त्याच्यामध्ये आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर खाली सहमतीपत्र लिहून देणाऱ्याचं नाव द्यायचं आहे. आपले आई, वडील, भाऊ, बहीण किंवा भावकीतले कोणी असतील तर जे कोणी सामायिक क्षेत्रामध्ये असतील, जे सामायिक विहिरीमध्ये असतील त्यांचे 1, 2, 3 असे अनुक्रमे नावं देऊन त्यांचा वय असेल, जो व्यवसाय असेल तो व्यवसाय आणि त्यांचा राहता पत्ता या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रांनो, ही सर्व नावं त्यांचे पत्ते वगैरे लिहिल्यानंतर आपल्याला महिना या ठिकाणी म्हणजेच तारीख या ठिकाणी टाकायची आहे. करणे सहमतीपत्र लिहून देतो की आमचे नावे जे आपले गाव असेल ते मौजे आपल्या गावाचं नाव लिहायचं आहे. या ग्रामपंचायत हद्दीतील जमीन, आपला जो काही गट नंबर असेल तो गट नंबर, सर्वे नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. सामायिक क्षेत्र, पोटखराबीचं जेवढं क्षेत्र आहे तेवढं त्याच्यात नोंद करायची आहे. आणि या विहिरीमध्ये, या बोरमध्ये किंवा जे काही इतर पाण्याचा स्रोत असेल तो या ठिकाणून सदर विहिरीमध्ये लिहून घेणं, जे आपण शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याच्या नावावर अर्ज केलाय त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये किती हिस्सा आहे, आपला जो हिस्सा असेल तो हिस्सा या ठिकाणी टाकायचा आहे. 50% असेल, 60% असतील किंवा जो काही असेल तर तो हिस्सा या ठिकाणी द्यायचा आहे. आणि सदर विहिरीत मुख्यमंत्री सौर प्रकल्पाच्या अंतर्गत किंवा सदर विहिरीत मागेल त्याला सौर कृषी पंपाच्या अंतर्गत किंवा सदर विहिरीत कुसुम पंप योजनेच्या अंतर्गत नवीन सौर बसवण्यासाठी या विहिरीवरून पाणी उपसा करण्यासाठी आमची काहीही एक हरकत नाही अशी पूर्ण सहमती आहे. याच्यानंतर खाली लिहायचं आहे की आपल्या गावाचं नाव, स्थळ लिहायचं आहे, त्या ठिकाणी दिनांक लिहायचा आणि परत एकदा सहमतीपत्र लिहून देणार म्हणून सर्व शेतकऱ्यांचे जे आपले नातेवाईक असतील, जे हिस्साधारक असतील त्यांची नावं, त्यांचा आधार कार्ड नंबर, त्यांची सही ते ठिकाण लिहायचं आहे. मित्रांनो, याच्यानंतर खाली सहमतीपत्र लिहून घेणार म्हणून जो शेतकरी अर्ज करणार आहे सौर कृषी पंपाला त्या शेतकऱ्याचं नाव आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे, त्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याची सही त्या ठिकाणी घ्यायची. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा महिना ठेवून आपल्याला हा 200 रुपयाचा बॉन्ड पेपर या ठिकाणी बनवायचा आहे. आणि मित्रांनो, याच्यावरती जे नोटरी करताना जे सहमतीपत्र लिहून देणारे जे काही शेतकरी असतील, इतर शेतकरी असतील, त्यांना त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचं आहे, नोटरीच्या समोर घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर ती नोटरी त्या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, नोटरी करताना ज्यांनी ज्यांनी नावं याच्यामध्ये समाविष्ट केली आहे, जे क्षेत्रधारक असतील त्यांचं आधार कार्डची सुद्धा कॉपी बरोबर असणं गरजेचं आहे, घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी नोटरीच्या समोर सही करून हे प्रमाणपत्र आपण या ठिकाणी स्कॅन करू शकता. फ्रंट पेज, बॅक पेज आपण एकाच PDF मध्ये स्कॅन करायचं आहे, ज्याची साईज आपल्याला 500 KBच्या आत त्या ठिकाणी ठेवायची. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, सातबारा उतारा असेल, त्यानंतर आपले आधार कार्ड असेल, पासपोर्ट साईज फोटो असतील, NOC असेल, डार्क शेडची NOC असेल, हे सगळेच्या सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला PDF मध्ये पाहिजे. जरी आपला फोटोग्राफ असला तरी सुद्धा आपल्याला त्याला PDF मध्ये अपलोड करायचं आहे. त्याची साईज जी काही आहे तर ती साईज 500 KBच्या आतमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ठेवायची आहे, जेणेकरून जेव्हा आपण अर्ज करू तेव्हा हे कागदपत्र अटॅच करू शकू आणि या योजनेचा आपण लाभ घेऊ शकू. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक अपडेट होतं जे की आपल्या नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.